तरी इकडे इकडं बाई, माझ्या माझ्या घरासमोर एवढं नीट करा. हे असं ठेवलंय राव, कसं केलंय राव तुम्ही, काय बोलताय? आणि तिकडंच कसं जाता या? हे माझ्या जागेला इथे करा, हे माझ्या घर पडेल नाही तर. नीट नीट का करा. काल तुम्ही मालका देखत आगा, हे मिस्त्री जरा येडं आहे काय की मालकाच्या वरचं कसं पळते ते बघा. बघा माझी सगळी पोतीच वळखले बा. हा कसं आहे काय हो का इथं ठिकी मांडलेली माझ्या तिकडे काय पेटत होती बे तुमची ठिकडी बांधायला आणि चढायला तुम्हाला म्हणा. हा माझ्या कट्यापासून चढते ती. हे अर्धच ठेवलं बघा, अर्ध का बरं ठेवायची काय गरज आहे का? मी म्हणते आ केलं तर चांगलं करावं ना, त्याच्या नादीच लागून. आ मुद्दा म्हण करते ती का? उगा येड्यागत माणूस शांत बसतो, त्याला किती गैरफायदा घ्यावा तरी. हा किती किती गैरफायदा घ्यावा आणि कसं करावं? ही पडला डासाळा तर ह्यांनी फरशी टाकलेली वाईट फरशी आहे, चांगली नाही, बारकी आहे बरा. ते पडल्यावर का करायचं, बोंबलतच बसायचं आहे. हा काय फरशा किचन फिचन करायची काय गरज होती का? ह्याच्या आवाजानं माझं तर टकोही दुखून गेलं या. रातनं दिवस रात दिवसभर चालतं या. पाहताय नाही. अय मिस्त्री, हिथं हिथं आधी करा राव, हिथं करा. हा हा कसा नाही नाही तुम्हाला राहायला नाही का इथं? हा अजिबात करत नाही. बघील मग, बघील मी बी. मालकाचं काय ऐकता या?
तुम्हाला घर नको आणि कशाला इथलं करा?
घर नका काय, माझं घर आहे ते. का म्हणजे माझ्या घरावर करायचं नाही का नीट का? तुम्ही उकलून टाकताय. उकराय बी तुम्ही सुद्धा मिस्त्री. दुरुस्त करा आता कुणाला आणू? हा हा अजिबात हात लावत नाही म्हणजे उकराय कशाला आलता मग इथं? दुसऱ्या वाटलं करण्यावर आहे का तुम्ही? हा डोकं खाल्लं तुम्ही, किती डोकं खाल्लं? माझी फरशी चांगली उकरून टाकली. हा आणि आता बसवून द्या म्हणते तर आता नाही रे. नीट नीट काय येईल स्वतः द्या का तू तिकडे केलं या तिथपर्यंत प्लास्टर आणि माझा का एवढं ठेवलं या. तुमच्या तर लय अंगात ही आहे वा. हा पाकच येड्यागत करताय या.
इथं मसल्याला कुठं तू त्यांना काय बोलायचं नाही.
काय बोला नाही म्हणजे नाही नाही ते माझं तसं राहू द्या, उकरून पडू द्या.
मग
हाय ना, पडू द्या माझं घर.
आता तुझी तू उकरून परशे आम्ही टाकली तर बसवून दिली की एकसारखी आता.
बसवून दिले मग ते निमटच आहे का?
मग
ते बी फरशी पडले पडून जाऊ द्या माझी, उकरून जाऊ द्या मनानं.
कुठली आता आमच्या आमच्या बाजूला केलं व्यवस्थित आता.
हाय ना. हा हा माझं करून द्या आधी, माझं करून द्या.
आता आता नाही, अजिबात नाही.
का मग उकरत का बरं होता तुम्ही?
हा उकरल्याचं काम कर की आता.
हा उकरत का बरं होता तुम्ही? का बरं काम करू?
मग
नाही नाही माझं माझं हाय तसं करून द्यायचं. मी काय उकराय नव्हती तुमचं आलं
अजिबात येणार अजिबात येत नाही.
नाही. मग तुमचं उकरू का मी? है ना, उकरू का मी?
आपलं म्हणजे बाबन दुसऱ्याचं म्हणजे करता असंच आहे तुमच्याकडे आहे ना?
आम्ही किचन कट्टा ही एक नंबर केला असं मिस्त्री बघत.
आवा किचन काटा एकदम करा, एक नंबर करा. पण मी जर नाही पाय मोड ना, ही ही पूजी सांगते ते काय खोट नाही. हा.
आता कसे पाय मुडतो.
पाय मोडतो म्हणजे उभ्यानं स्वयंपाक करून, हा रेट घालते का उभ्यानं करून, अशी म्हणणार पण मी तुम्हाला. परत म्हणणार मग बायकोच बरी. अजून नाही काय म्हणणार व, तिच्या मनाजोगं होतंय. दिवाळीला म्हणलाय तुम्ही पैसे टाकता म्हणून ती गप आहे.
आता तुझी तुझी परशी फुटली कुचकी आणि चांगली टाकली
कुचके फरशी होते काय? कुचके होते काय?
नका.
हा, अहो तसल्या फरशी का फरशी नाही की कुठली जगट. कोण बी येतं म्हणतं, काय लागा फरशी टाकली या, जरा चांगली टाकून येवी. ह्यालाच नटते रे या, पांढरा कलर आहे म्हणून ह्याला नटते रे. काय नटते रे, नटून उपयोग आहे आणि काय? हा, त्याला जर माणसाने चांगलं करावं नाही त्याच्या नादीच लागून मला वाटत. हा, काय टाकलं एका कलरात, एका एका खोलीत, एका एका खोलीत, एका एका खोलीत, बाहेर वेगळंच.
जनावराला वैरण घालावा असलं काय नाही.
काय टकुरीला लागायचं ह्यांच्या का माहिती
तो आमच्या टकोरी लागून
नाही. ना ती फरशी कुणाची चॉईस आहे वा?
माझी फकडी
होय, फाकड्या फाकड्या फाकड्या, तुम्ही असं कामच करत राहणार आहे. जनावराला असं झालं, जनावराला तसं झालं, एवढंच करायचं आहे तुम्हाला, दुसरं काय येत नाही.
वैरण टाकाय नको. दूध आता इथे खाशील का?
खाणार आहे भीती काय मी कसं देत नाही?
तुला तर दूधच येत नसत.
मी किटलीतलं वाटून घेणार, मी काय तुमच्या हाताने घेते काय?
अजून माझी आंघोळ नाही जनावरामुळे.
आवा आंघोळ नाही, मी काय करू, मी काय करू आंघोळ नाही ते.
आज तुला तुला तुझा तेवढा आता ती ठिका तसं ठेवणार आम्ही.
आता जावा की तळ्यात बुडून या जावा एखाद. हा ठीक आहे, कसं ठेवतात मी बघते की.
अय मिस्त्री आहे ती ठिका बनवायची नाही अजिबात, बनवायची नाही ती आहे का बनवायची नाही अजिबात.
हा मिस्त्री नाही बनवल्या, मिस्त्रीला जायला असेल मग सांगोला लगेच निघून. नाही नाही, मिस्त्रीला जायला असेल निघून लगेच सांगोल्याला. मग मिस्त्रीला बिना पैशाचा लावीन मी. मी लई येडी बाई आहे. हा. माझ्या नादी कुणी सकट लागायचं नाही. मी चांगली आहे तर चांगली जाय, वाईटाला वाईटच आहे. तिथे आधी मुजवून घ्या राव मिस्त्री, तिथे माझं ते डबरं मुजवून घ्या की तेवढं. हा गुलाबजामुन बनवाय काय माझ्या बापान दूध आणलं इथं 2-4 लिटर, ते गुलाबजामुन तुम्हाला करून घालू. तुम्ही माझं इथलं ठेवताय आणि तिकडे करताय. आय तुमच्या त्या मिस्त्रीचे गुलाबजामुन आणा, जावा जावा खाया घाला. नाही ना माझं का तुटलंय म्हणजे तुम्ही घर घेताय तयार करून.
आ किचन पाहिजे ना किचन. स्वयंपाक करायची वेळ येईल तुमच्यावर आता. तुमच्या स्वयंपाकाची वेळ येईल. अ मिस्त्री, अरे अहो, तुम्हाला काम दिलं तर माझं तर नीटनेटकं करून घ्या राव.
थांबा, उद्या आधी पुढचं.
पुढचं म्हणजे हे कवा ठेवता या?
पुढचं उद्या आम्हाला कधीच तू.
काय 4 दिवसांनी येतात काय माझं तेवढं करायला?
आता हे झालं का दोन दोन येते मागं करत
हा, म्हणजे तुम्ही तिकडच आता ह्यालाच नादी लावताय, गादी गाजावताय.
जसं कसं नाही नाही. आधी मालकाचं,
नीटनेटकं करून घ्या माझं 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 द्या. ह्याच राहिलं राहू द्या 10 दिवसांनी या 15 दिवसांनी.
आधी मालकाचा, आधी ऐकावं लागतं मालकाचा आम्हाला.
का मालकाला गाला डबरे उकरून एकदा पुरून, त्याशिवाय मालक गप बसत नाही.
मग तसं कसं असतं? आम्हाला 2 रुपये, आम्हाला 2 रुपये तू वाढ देतो म्हटलाय म्हणून तसं करताय.
हा, का 2 रुपयाला वाढवून मी बी देत तुम्हाला चहा पाणी पाचते.
मग
चला.
मग झालं करतो, ती झालं करतो की मग
हा नाही नाही झालं नाही नाही, आधी करा माझं, मग तुम्हाला हे करते.
वाळला मला जरा वाडा की दादा मला का बस होती तेवढी जरा थोडा वाडा मला.
ती वाचतो.
हा? हं.
इथं अय मिस्त्री, माझं ऐका की हे खरा गिरा माझं
काय करतो तुम्हाला म्हटलं की बनवा जावा गुलाबजामुन लगेच करून देतो.
बनवते मी बनवते, एखाद आणते.
मग हा.
हे आधी करा पण तुम्ही हे केल्याशिवाय मी बनवणार कसं?
करू करू.
आ चढायच राहिलं पाहिजे.
तिथं काय आत गॅस आहे सगळीकडे.
आत गॅस असून का करायचं? मला दुकानाला जावं लागेल आता दिग्गज आटपाडीला.
कशाला एवढं लांब
हा, मग इथं कुठं आहे मायापाशी खावा दूध बी दे नाही देवा, तेवढंच आपलं थोडस घेते आपलं लेकरायदी लेकरायदी म्हणून. सगळ्या वेगळ्या वेगळ्या फरशा टाकलेल्या काय चांगले. काय मिस्त्री, ती फरशी चांगली आहे काय बाहेरची?
चांगलं काय झालं त्याला?
काय झालंय म्हणजे आज चटापटा फरशी आहे एक चांगली आणावी, काय अकलच नाही देवातच नाही.
हायवे
हा
आता आणले तर काय करायचं? आम्ही बसून बसून टाकली, आता काय करायचं?
आता बसून टाकली पण असली फरशी टाकली, तुम्हाला जरा कळलं पाहिजे घेतो घ्यावं.
आम्ही आणत नव्हतो गेलो.
कशाला फरशी आणली असली तर वेगळा कलर आणाय जरा.
आता त्याच्या पसंती आणली या.
कशाची पसंत आहे
असं आहे.
जरा नीट टकुरी आणत नाही देव. चांगलं करायचं नाही वाईट करायचं यांच्याकडून. 4 महिन्याला अजून बांधकाम करणार हे. पैसा आहे त्यांच्याकडे शेवटी, पैशाशिवाय माणूस बोलत नाही काय.
पैसा का आणि घातली.
हा पैसा आलाय वा, माझा पैसा दाबलेला आहे त्यांनी. ओ मिस्त्री, करताय का नाही सांगा ना. शिडीवर शिडी वडली की तुम्ही पडताय तोंडावर. हा वाढू का? मग चला बरी करा अगोदर. हे पाठी घेऊन इथं या, पाठी घेऊन या, नाही तर का शिडी वाढेल मी.
तुम्हाला का तुम्हाला लगेच आल्यावर.
तुम्ही वर चालला की शिडी वाढली ते आधी करून द्या माझं माझं, तरच मी वाळूही टाकून देते, नाही तर हिथं टाकूनच देत नाही. हो का मध्येच उभा राहणार आहे.